आज तुम्हासनी 5 वर्ष कंप्लीट होत आहेत. तुम्ही काय काय विकास केला गावासाठी सांगा.
मी जी केलंय सगळं ती गावासाठीच केलंय.
काय काय केले ती सांगा बघू.
एका वर्षात मी फॉर्च्युनर घेतली. का घेतली विचारा.
सांगा बघू.
का तर गरीब लोकांच्या पर्यंत जाया पाहिजे म्हणून मी फॉर्च्युनर घेतली.
तर ठीक आहे, आणि काय केलं मग?
पहिलं माझं घर कौलाचं होतं, नंतर मी एकरात बंगला बांधला. का विचारा बघू.
का?
अहो, गावातली माणसं समस्या घेऊन माझ्याकडे येणार, मग त्यासनी बसायला जागा नव्हता म्हणून बांधलं. नंतर मी आयफोन घेतला. का विचारा.
का घेतला?
पहिल्यांदा माझ्याकडे बटनाचा फोन होता, नंतर मी व्हिडिओ कॉल करायसाठी आयफोन घेतला. बघा, मी सगळा विकासच केलाय का नाही?
होय होय, विकासच केलाय सगळा.
पहिले आमच्या गावातली माणसं शिराळ्यात दारू प्यायला जायत होती.
तुम्ही नंतर काय केलं सा?
नंतर मी आमच्या घरातच दुकान टाकलं दारू. यांचा या जायाचा खर्च वाचला का नाही सांगा बरं. अहो, मी माझा विकास कमी, सगळ्या गावाचाच विकास केलाय आणि इथून पुढे करणार.
धन्य झालं सरपंच, धन्य झालं. सरपंच साहेब, आणि काय तुमची अपेक्षा आहे ती सांगा आमासनी.
आणि 5 वर्ष मला निवडून द्या, मग बघा किती विकास करतो ती.
त्याची दमदार.